आज लुसीला दिलंय मी दही भात, खाती आनंदाने. आज खूप गरम होतंय ना थोडं, म्हणजे गरमी वाढली म्हणून तिला दही भात दिलेलं आहे. आता किती खाते ते तुम्ही बघा. खायला तर घेतलं तिने आनंदाने. दही भात आणि चपाती टाकलेली आहे त्याच्यात. जेवण हिचं आता पाणी पित आहे. पण मेन काय बघायचं माहिती का, तिने किती घरभर जेवण सांडवलं बघा. पाणी पण पूर्ण पिली. किती घरभर सांडवले, इथून इथून तिथून बघा किती भाताची शीत आहे बघा, इथून इथून. आमची लुसी बाई एकटी नाही जेवत, अख्खं घर जेवतं. किती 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 सगळीकडे भात सांडवला. अर्धा निम्मा आहे ना, आहे ना. झालं का पाणी पिणी पिऊन? तू किती सांडवतेस, नीट पद्धतशीर जेवू शकत नाही ना. हां, सगळं सांडून पाणी पण बघा किती सांडवलं, किती किती सांडवलं, किती सगळं बाई. माझ्या लुसीचा मला काय सांगू. आत्ताच मी लादी वगैरे एवढी क्लीन केली आणि माझ्या बाईनी अजून देऊ का पाणी? पाणी पाहिजे तुला अजून? ठीक आहे थांब, बाजूला हो, देते, बाजूला हो, साईडला हो, चल देते पाणी अजून. दही भात पूर्ण खाल्लं, आवडतं तिला. दही भात पण यांच्यासाठी खूप पौष्टिक असतं. जे काय ना ते आपलं घरचंच खायला द्यायचं आहे, म्हणजे जे काय नाही असं जे पौष्टिक आहे तेच. चहा बिस्किट असलं नाही द्यायचं. दी पाणी. खूप तहान लागली होती तिला. बघ आता खालचं खाते. बस झालं आता, खालचं खाशील का? हां, खालचं खाशील? एवढी तहान होती बघा तिला. हा, आता खालचं खाते का? शांत बस लुसी, बस आता. जाईल आता बाहेर. ठुमकट ठुमकट टुमक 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 टुमक, ऊ ऊ ऊ ऊ ऊ, टुमक टुमक. झालं खाऊन सगळं दही भात मस्तपैकी. हां, भरलं का पोट? भरलं तुझं पोट? इकडे बघ, I I राणी, भरला पोट? बसून घेतलं आता बाहेर थंडी गारला. माझे झालेले केस धुवून स्वयंपाक वगैरे रेडी झाला. इथं झालेलं आहे खाऊन पिऊन छानपैकी खाल्ले मस्त. आता आरामाची गरज आहे हिला. चला बाय करा, बाय करा, इथे इथे बाय करा, बाय बोलू उद्या भेट, <laughs> बाय. इथे कॅमेराकडे, कॅमेराकडे बघ, हां माझ्याकडे नाही, कॅमेराकडे बघ, हां बाय.